सगळ्यांना सारखी, मोठा नाही बारका नाही कोण नाही. इथं नियमात आणि बैलगाडी मालक या दोघांना या ठिकाणी संगनमत साधून नियम सगळ्यांना सारखा.
हो सुटला.
गड क्रमांक या मैदानातील 27 सुटला आणि 27 मध्ये लढत चालली. कोण होतोय 27चा गट विजेता? लढत चालू आहे. काठा किर, कोण बाजी मारतोय? तिघात लढत आहे.
तिकडे बच्चा, इकडे ससा,
शेवटच्या क्षणापर्यंत टाप आणि लढत झाली.
इकडं
अलीकडं सोन्या पळाला, तिकडं सुंदर पळाला.
धावलं एक आणि झालं एक. निकालात कोण घुसला?
गड क्रमांक 27 चा निकाल. दोन गाड्या या ठिकाणी आठी आणि तडीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न बारक्या सेठ पाटील एकसळ, संजय राजा पॅच क्लब एकसळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिले एकविराय प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सेल आणि मनीष शेठ चौधरी मसा यांचा संजय पाहिला. संजय सोबत पाहिला जाकीर नूस कर्णेकर पिंपळपाडाकरांचा शंभू. गाडी सेमीसाठी पात्र.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. जो जीता वही सिकंदर.